गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी इथं घेतलेलं आहे ग्रीन टी प्यायला. तर आज शनिवार आहे, आज ज्ञानेशच्या शाळेला सुट्टी आहे. तर आज ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. तर आज सकाळचा क्लास आहे साडेआठ ते दहा असा क्लास आहे, त्यामुळे तो क्लासला गेला आहे. आता वाजले साडेनऊ. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की मी काल कुठलाच व्हिडिओ पोस्ट नाही केला. तर काल मी फक्त पप्पांच्या जोडीला भाजी मार्केटमध्ये गेली होती, कारण तुम्हालाही माहिती आहे आता बाहेर टोमॅटो खूप महाग मिळतात, म्हणून मी विचार केला की बाबा चला आपण कल्याणच्या भाजी मार्केटमध्ये जाऊन बघूया कसं आहे काय. पण भाजी मार्केटमध्ये खूप स्वस्त असे टोमॅटो आहेत, काहीतरी साठ रुपये किलो आहेत. मी साठ रुपये किलोनी टोमॅटो आणलेले आहेत. तर त्याचासुद्धा ही एक व्हिडिओ क्लिप आहे, ती कालची आहे, ती मी याच व्हिडिओमध्ये मी पोस्ट करणार म्हणजे ॲड करणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आजचा थोडा वेगळाच प्लॅन आहे आणि अचानक असा प्लॅन ठरलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की उद्या आहे रविवार, तो उद्या माझा भाऊ येणार आहे. तर तो बँगलोरला असतो, तो आर्मीमध्ये असतो, त्यामुळे त्याची पोस्टिंग बँगलोरला आहे. तर तो आता बँग म्हणजे तर तो आता इथे एक महिन्यासाठी आलेला आहे. तर तो उद्या येणार आहे, रविवारी ना उद्या इकडे येणार आहे. तर तेच तर तेच तर आईने त्याला जेवायला बोलवलं आहे उद्या, तर तू ये म्हणून. तो बोलतो की हां मी येणार आहे उद्या. तर तेच आणि तर ते त्यासाठीच मी आज चाललेली आहे. आज आहे शनिवार आणि मला, आईला आणि पप्पूला आम्हा तिघांनाही मुठे खूप आवडतात. तर तेच तर आज बदलापूरला जायचा प्लॅन आहे. तर मी आता मी ज्ञानेश क्लासवरून आला की मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं बदलापूरला जाणार आहोत. आणि आईसुद्धा तिथे येणार आहे, स्टेशनला येणार आहे, रेल्वे स्टेशनला. कारण बदलापूरला ना रेल्वे स्टेशनला थोडं पुढे चालत गेलं ना की तिथे एक भज मच्छी मार्केट आहे. तिथे सगळं तुम्हाला माहिती आहे, फिश, चिकन, मटन आणि हे मुठे. आणि तुम्हालाही माहिती आहे पावसाळ्याचा सीझन आहे, पावसाळ्यामध्ये या वेळ म्हणजे खूप जणं मुठे खातात म्हणजे. तर तेच, आणि मुठे खायची मजा ही पावसाळ्यातच असते. तर तेच, तर आज आम्ही मुठे घेणार आहोत. आणि कसं आहे ना, मुठे म्हणजे भरलेले मुठे करणार आहोत, तर त्यासाठी खूप वेळ लागतो, उशीर लागतो. कारण ते साफ करा, त्याचा त्याचा रस काढा, त्याचं ते वाटण तयार करा, आतलं स्टफिंग तयार करा, खूप वेळ लागतो. तर उद्या पाहुणे येणार आहेत, तर त्यासाठी अगोदर काहीतरी अरेंजमेंट करावी असं असतं ते. तर त्यासाठीच आई येणार आहे आणि आम्ही मच्छी मार्केटमध्ये जाऊन मुठे घेणार आहोत आणि मग तसं आम्ही घरी जाणार आहोत. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला खूप आनंद आहे की आम्ही खूप दिवसाने भेटतो, म्हणजे जवळजवळ मला असं वाटेल की साधारणपणे दोन दीड किंवा दोन वर्षांनी आम्ही भेटतो, कारण त्याला अशी सुट्टी नाही मिळत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की ना त्यालासुद्धा ज्ञानेश एवढी छोटी मुलगी आहे, पण ती फक्त एक वर्ष एक दीड वर्षांनी लहान असेल, त्यामुळे ती पण शाळेत जाते आणि मग तिच्या शाळेनुसार टाईम मिळत नाही. आणि जेव्हाही त्यांना सुट्टी मिळते तेव्हा ते कुठं कुठंतरी म्हणजे असं बाहेर फिरण्याचा प्लॅन करतात वगैरे, त्यामुळे ते असं येणं जाणं जास्त ठेवत नाही. आणि तुम्हालाही माहिती आहे की मुलांना म्हणजे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी हल हलवणं वगैरे, तिथलं वातावरण, सर्दी, ताप, खोकला. कारण मलाही माहिती आहे जेव्हा ज्ञानेश लहान होता ना तेव्हा भले मी बदलापूरला जरी गेले किंवा बदलापूरहून कल्याणवरून जरी आली ना, म्हणजे असं येणं जाणं जरी राहिलं तर ज्ञानेशला खूप त्रास व्हायचा, हवामानाचा त्रास वगैरे व्हायचा. तर त्यामुळे त्यांनी ते तिथे स्टॉप केलं ते की बाबा म्हणून. आणि मग मग ते असे एक दीड वर्षांनी येत राहतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तो जवळजवळ आम्ही दोन वर्षानंतर भेटणार आहोत, दोन किंवा हो दोन वर्षानंतर भेटू आम्ही. तर तेच, तर ही सगळी तयारी आहे. आणि ज्ञानेशसुद्धा खूप एक्सायटेड आहे त्याच्या मामाला भेटायला. तर उद्या येणार आहे ज्ञानेशचा मामा, तर तेच त्यात आज मी त्यासाठीच चाललो आहे बदलापूरला. तर हा सगळा प्लॅन आहे आणि हा काल अचानक प्लॅन ठरला. तर आईने त्याला काल आईने त्याला विचारलं की तू येशील का रविवारी, तो तो हा म हा आई मी येईल उद्या रविवारी. तर तेच त्यामुळे मग चला मग आम्ही पण चाललो आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेच. तर मी आता पटापट चहा पिऊन घेते आणि आता ज्ञानेश दहा वाजता क्लासवरून येईल, तर मी आता नाश्त्याची तयारी करते. तर काल मी जे कॉर्न आणले होते, स्वीट कॉर्न आणले होते, खरं म्हणजे ना एक वाटा घेतला होता, कारण पन्नासचे चार भेट चार पाच भेटले होते. तर पप्पांनी तीन दिले, मी दोन घेतले. आम्ही असे वाटे केले, कारण कसं ते कॉर्न खूप मोठे असतात आणि ते आपण जास्त खाऊ नाही शकत, कारण ते हेवीसुद्धा असतात. त्यामुळे पप्पांनी एक वाटा घेतला होता आणि त्याच्या पप्पांनी दोन वाटे केले, मला एक दिलं, मला दोन दिले आणि त्यांनी तीन घेऊन गेले असं. त्यामुळे ते मला बोलत होते की तीन घे, तर मी बोलले नको पप्पा मला दोनच बस आहे, कारण एकच त्याच्यात पोट भरतं आणि ते खूप हेवी असतं तेच. तर आता मी छान ज्ञानेशला तो जो कॉर्न आहे तो भाजून पाहिजे, तर तेच मी आता पटापट त्याची सगळी तयारी करून घेते.
तर तुम्ही बघू शकतात हे मी टोमॅटो काल आणले होते. काल मी पप्पांना घरी सोडवायला म्हणजे स्टेशनला सोडवायला गेली होती, तेव्हा तुम्हालाही माहिती आहे टोमॅटो आजकाल खूप महाग आहेत. तर मी मार भाजी मार्केटमध्ये गेली होती टोमॅटो आणायला, तर इथे मला साठ रुपये किलो टोमॅटो भेटलेले आहेत. तर मी टोमॅटो आणलेले आहेत, त्याचबरोबर लिंबू आणलेले आहेत, स्वीट कॉर्न आणलेले आहेत आणि गाजर, आणि तेही आहेत आलवं. आलवं म्हणजे हे रानामध्ये मिळतं आणि जेव्हा वटपौर्णिमा येते ना तेव्हाच हे हलवं येतात, पण खायला खूप सुंदर आणि छान.
तर इथे मी मक्याची दोन कणसं घेतलेली आहेत. तर मी अगदी घरच्या घरी हे मक्याचे कणसं आम्ही भाजून खाणार आहोत. तर त्यासाठी मी लिंबू घेतलेला आहे आणि मीठ आणि मसाला एकत्र करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हा गॅस आहे, या गॅसवर तुम्ही ही जाळी ठेवलेली आहे आणि गॅस ऑन करून घेऊया. आणि गॅस ऑन करून झाल्यानंतर ही जी कणसं आहेत आपण दोन्ही कणसं भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे कण हा जो मक्याचा जो कणस आहे तो या जाळीवरती ठेवून सर्व बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आपला हा जो डेट आहे ना, हा डेट तर हा अजिबात तोडू नका, तर तो भाजताना खूप कामाला येतो. तर त्यामुळे त्याचा डेट ठेवा, हवा तुम्ही त्याची जी साईडची सालं असतात ते काढा, पण हा डेट अजिबात काढू नका, कारण जेव्हाही आपण हे कणसं भाजतो तेव्हा त्याचा खूप फायदा होतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हा अशा पद्धतीने हे कणस भाजून घेतलेला आहे, कणसं भाजून घेतलेली आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की बाहेर हा भाजलेली भा भाजलेला मक्याचा जो कणस आहे तो साधारणपणे मला असं वाटतं की वीस किंवा पंचवीस रुपयाला भेटेल. मग मी तुम्हाला सांगेल की मार्केटमध्ये तुम्हाला पन्नास रुपयाचे चार किंवा पाच कणसं मिळतात. तर तुम्ही अगदी घरच्या घरी तुम्ही भाजलेला मसाला कणस तुम्ही अगदी घरच्या कर घरच्या घरी तुम्ही करून खाऊ शकतात. तर इथे मी लिंबू पिळून घेतलेला आहे. हलक्या हाताने असं लिंबू हातातल्या हातात पिळून घ्यायचा आहे, त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हा लिंबू मसाल्यामध्ये डीप करून बुडवून पूर्णपणे हा हे जो मक्याचं जे कणस आहे त्याला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपला मसाला कणस तयार आहे, भाजलेला मसाला कणस कणस तयार आहे.
का वाव, खा मग खा आणि असं करून दाखव मला.
छान आहे हा ना. मी ज्ञानेशला क्लासमधून जाऊन आणलेला आहे आणि पर्सनली नाश्तासुद्धा केला आणि त्याला स्वीट कॉर्न खूप आवडले हो ना. तर तेच तुम्ही इथे बघू शकता, आम्ही आता जाण्याच्या तयारीमध्ये आहोत. आता आम्ही निघतो फटाफट, बाहेर पाऊस पण पडला आहे. खरं म्हणजे मला साडेदहा वाजता निघायचं होतं, पण आता वाजत अकरा अकरा पाच झालेत. आणि आईच्यासुद्धा खूप फोन येतात, अगं निघालीस का वगैरे, तिला खूप घाई झाले. कारण कसं हे जे मोठे आहेत ना, हे एक पर एकपर्यंत मार्केट ओपन असतो, त्यानंतर बंद होतो. तर तेच त्यासाठी आम्हाला लवकर जायचं. तर निघतो पटापट आम्ही. Bye bye.
आईकडे बघ, आई आईकडे बघ, आई इकडे बघ. कशासाठी आली?
मुठे घ्यायला मुठे.
हा, मोठे आणि चिंबोरे घ्यायला आले.
मी उलटे तिथून आली ते इथं बरं काय आहे.
काय
तो बारीक नको ना, मला भरायचे आहेत. पाहुणे यायचे आहेत ना म्हणून.
मग मोठं मोठं देईन, मग दीडशे रुपये घेईन.
बघ अजिबात नको करू तसं.
मग बरोबर सांगताय.
तुला किती टाकलेस थांब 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 जरा मला मोजून दे.
चार झाले ना? चार झाले, चार.
हो हो तिथून घेईल.
हे बघ कसे चालतात,
चार झाले ना?
काय माहिती का चालतात ते, मोठे आहेत ना ते.
तुम्ही पिशवी चांगली पकडा ना.
बांध एक टाक ना, एक टाक तर बांधलाच लगेच.
मग बांधला मग.
टाक एक टाक एक एक दे ना बारका.
हा घ्या ना. ते दीडशे रुपये डझन, हे शंभर रुपये डझन.
तुम्ही बघू शकता मी कुठे आले. तर आता मी चालत आलोय आणि तुम्ही हा रस्ता बघू शकता. तर हा म्हाडातला रस्ता आहे, आजूबाजूला खूप झाडी आहे. तर तेच हा आमचा शाळेचा यायचा जायचा रस्ता असायचा. तेच इथे बाजूला सगळे बंगले वगैरे आहेत. आता मी रिक्षाने न जाता चालत आलोय. तेच हां, तू चल पुढे, थांब तुला दाखवते.
कुठे मम्मी?
हे काय सगळे बंगले आहेत, हे हे आजूबाजूला बंगले तर काय आहेत,
कुठे?
तुला बंगले काय कळत हे?
हे काय मोठे मोठे बंगले आहेत.
ह्याला बंगला बोलतात.
मग तर आता आम्ही घरी आलो आहे. तर इथे आम्ही मार्केटमधून मच्छी आणले, दोन प्रकारच्या मच्छी आणल्यात आणि हे मुठे आणलेत. तुम्ही मुठे बघितले असतील. तर मी आता ही पिशवी सोडत नाही, जर सोडले तर ते बाहेर निघतील.
बाहेर येते.
हां, तर छो याला काय बोलतात आई?
आणि एक छोटी मच्छी,
हां आई, काय बोलतात?
असे काहीतरी मुरई मास मा- मच्छी बोलतात त्याला.
हां, तर ना गावाकडे ना याला हां सकाळी हां भाकरीबरोबर खातात आणि ही लसणावरती छान लागते.
हा. असे छोटी मच्छी सकाळी हा फोडणी द्यायची.
हिला साफ वगैरे करायची अजिबात गरज नाही, फक्त कांदा लसणावरती हिला टाकायची असते आणि ही भाकरीबरोबर एकदम सही लागते. आणि हा कुठला मासा आहे?
काय
हां, तर हा पातीचा माता मासा, पातीचा मासा बोलता याला.
काय पातीचा मासा बोलतात त्याला.
फक्त एकच काटा असतो, बाकी पूर्ण मऊ मांस असतो.
हा,
तर हां, पापलेटसारखा असतो.
पॉपलेट सारखा असतो.
आणि यामध्ये ना गाबोली पण आहे. तर हे आहे मच्छी, ही मच्छी आहे, ही पातीचा मासा, त्यानंतर ही मुरई आणि यामध्ये खेकडे आहेत. मी ओपन नाही करत, जर ओपन केले मोठे, हां मोठे खेकडे वेगळे, मोठे वेगळे.
मुठे बोलतात त्याला, मुठे मुठे.
हे आम्ही मोठे घेतले, जर ओपन केले तर बाहेर निघते. तर आज आम्ही मार्केटमधून हे सगळं आणलेलं आहे, ही सगळी मच्छी आणलेली आहे. तर उद्या आई सकाळी भाकरीबरोबर याची भाजी करणार आहे याची, आणि हे उद्या फ्राय करेल. बाकी उद्या उद्या हे मोठे वगैरे सगळं, तर हे सगळं उद्यासाठी, आजसाठी काहीच नाही आहे. हां, मोठे साफ करायला वगैरे वेळ लागतो. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला ही ही मुरई, त्यानंतर हा पातीचा मासा, त्यानंतर ह्या मोठे नाही मोठे, तर याची तुम्हाला मी डिटेलमध्ये उद्या सगळे रेसिपी दाखवणार आहे.
हम्म. नंतर काय करायचं ते.
आणि उद्या संडे आहे, उद्या पूर्ण नॉनव्हेजचाच बेत होणार आहे. तर तेच एवढंच की आज शनिवार आहे, आज आम्ही फक्त काही मॅग्नेशन करून ठेवू, काही तयारी आत्ताच करून घेऊ. तर ह्या सगळ्या हे सगळं आहे. आणि आईला ही मुरईची मुरईचा मासा खूप आवडतो, भाकरीबरोबर छान लागतो. तर उद्या पूर्णपणे नॉनव्हेजचा बेत आहे. आणि आता इथे आई जेवणाची तयारी करते. आईने ते डाळ भात केले, हा भात त्यामध्ये डाळ आहे आणि आईने आता पापड तळायला लावलेत. ते आता आलो, आता पटापट जेवून घेतो.
तू तू आणि ज्ञानेश एकत्र जेवणारस ना? अरे, का जेवल त्याच्या हाताने?
हां, एकत्र नाही, मी त्याला चारेल ना ज्ञानेशला.
तर मग ते दोन पापड.
तर तेच आता आम्ही पटापट जेवून घेतो. तर इथे संध्याकाळी जेवणासाठी तुम्ही बघू शकतात, खूप दिवस झाले मला जिलेबी आणि फाफडा खायचा होता. फाफडा नाही तर इथे पप्पांनी पापडी आणलेली आहे आणि जिलेबी, आणि त्याचबरोबर आहे कचोरी. तर खूप दिवस झाले आम्हाला सगळ्यांनाच कचोरी खायची होती, म्हणून इथे आम्ही इथे पप्पांनी कचोरी, जिलेबी आणि पापडी शेव आणलेली आहे. तर इथे आता आम्ही सगळे बसून नाश्ता टाईप जेवण करणार आहोत. आणि इथे एकीकडे टी व्ही चालू आहे, टी व्ही बघता बघता आम्ही नाश्ता टाईप जेवण करू. आणि दुपारी आम्ही डाळ भात खाल्लं, तर थोडी डाळ भात आहे तीसुद्धा थोडी थोडी.
तर गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तुम्हाला आता एंड करायचा आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि माझी सर्दी खोकला थोडासा फरक आला आहे, अजून बघू दोन तीन दिवसात बरी होईल. तर बाय बाय.